नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची रस्सा भाजी बघणार आहोत. बनवायला घेऊया. अशा पद्धतीने बनवा, अजिबात कडू लागत नाही. कारले घेतलेले आहेत बारीक चिरून, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो, लसणाचा एक गड्डा घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर कढईमध्ये आपण एक दोन माप तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत, अर्धा चमचाभर. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि कारले कारले आपण टाकून सर्व मिक्स करून घेऊया तेलामध्ये. तर कडकडाला सोडलेले आहेत कारले आपण, तर त्यामध्येच छोट्या चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि लाल तिखट. तर आपल्या आवडीप्रमाणे इथे तिखट मिठाचा तुम्ही वापर करू शकता. तर सर्व आपण फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे मी कारले चिरलेले आहेत, दोन भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खेही ठेवू शकता. सर्व फिरवून झाले की चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि एक अर्धा ग्लासभर आपल्याला पाणी टाकायचं आहे. यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं, लसूण मिक्सरला वाटून घेऊया. तर आपल्या कारल्याला पण उकळी येत आलेली आहे. तर हे वाटण सर्व आपण कारल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे, जास्त फिरवलेलं नाही. तर यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. तर लिंबाचा रस अर्धाच घालायचा आहे लिंबाचा रस, त्यामुळे आपलं कारला अजिबात कडू लागत नाही. तर इथे एक अर्धी वाटी आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे बारीक केलेलं. तर सर्व फिरवून घेऊया आपण मिक्स करून. इथे माझे कारले अर्धा किलो असल्यामुळे मी अर्धी वाटीभर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर फिरवून झालं की आपल्याला सात ते आठ मिनिट झाकण लावून ठेवायचं आहे बारीक गॅस करून. झाकण लावून घेऊया. तर आपले आठ मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया आपण. तर इथे मस्तपैकी आपल्या कारल्याला उकळी पण आलेली आहे आणि पाणी पण कमी झालेलं आहे यातमधलं. तर तुम्ही बघू शकताय तर तुम्ही बघू शकता एकदम असं रसरशीत आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे आणि मसाल्याला आपला तेल पण मस्त सुटलेलं आहे. तर कोणताही जास्त वेळ लागत नाही आणि साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. अजिबात कुठले जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही. तर गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. बनवून बघा कारल्याची चमचमीत रस्सा भाजी.
तर एखादा अर्धा लिंबूचा रस टाकला तर आपली भाजी अजिबात कडू होत नाही. झटकीपट आपली इथं कमी वेळेमध्ये कमी साहित्यात इथं कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. बनवून बघा. धन्यवाद.